एकूणच आपल्याकडची जी न्यायव्यवस्था आहे, आपल्याकडची जी एक सामाजिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे, याच्याकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. आपल्याकडचे जे दोन महत्त्वाचे रामायण आणि महाभारत हे दोन जे महाकाव्य आहेत, ज्याचा इथल्या समाजमनावर प्रचंड मोठा पगडा आहे, या दोन्ही महाकाव्यांमधली खरी जी सत्तांतर जी किंवा सत्तेचं जे राजकारण झालेलं आहे ते थेट स्त्रीच्या अब्रूशी रिलेटेड आहे. म्हणजे द्रौपदीची अब्रू भरसभेत तिची विटंबना होणे असेल किंवा सीतेला तिच्या घरातून उचलून नेण्याचा प्रकार रावणाने केलेला असेल, या सगळ्या गोष्टी पुरुष सत्ताक सत्तांतराशी संबंधित आहेत. त्यामुळे आपल्या नसानसामध्ये स्त्री ही मालकीची वस्तू आहे. स्त्रीला जर आपण वेगळ्या पद्धतीने बेअब्रू केली तर आपण प्रतिपक्षाला धडा शिकवू शकतो, अशा पद्धतीची एक भावना लोकांमध्ये आहे. त्यामुळे आता जेव्हा राहुल गांधी असतील किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, रेप बलात्कार या विषयासंदर्भात बोलताना जेव्हा हे दोन्ही पक्ष प्रतिपक्ष एकमेकांवर हल्ले करताना दिसतात, हे वेगळं वागत नाही आहेत, हे तसेच वागतायत. जेव्हा जेव्हा या देशावर परचक्र आलं, जेव्हा जेव्हा या देशामध्ये अंतर्गत यादवी झाली, त्या त्यावेळेस सगळ्यात जास्त भरडली गेली कोण, तर स्त्री. स्त्रीवर हल्ला केला, स्त्रीची अब्रू लुटली की आपल्याला आपली उद्दिष्ट साध्य केल्यासारखं वाटतात. ही इथल्या सत्ताधाऱ्यांची भावना आहे. त्यामुळे राजकारण असंवेदनशील असणं यामध्ये नवीन काही नाही आहे. यात फक्त आता समाज जो सजग होत चाललेला आहे, समाजामधल्या महिला जागृत होत चाललेल्या आहेत, यांनी याचा विचार करण्याची गरज निर्माण झालेली आहे. त्यामुळे वास्तव काय तर या समाजात स्त्री सुरक्षित नाही आहे, हे वास्तव आहे. या समाजातली स्त्री जी शतकान शतकं माजघरामध्ये बंदिस्त राहिलेली होती ती बाहेर यायला लागलेली आहे, पुरुषाच्या खांद्याला खांदे लावून उभी राहायला लागलेली आहे. ती तशा पद्धतीने सक्षम राहू नये, सक्रिय राहू नये, यासाठी ज्या स्तरावर तिला मागे लोटता येईल असे प्रयत्न करणारे जे वर्ग आहेत याच्यात सत्ताधारी सुद्धा मागे नाही आहेत, जे महत्त्वाचे राजकारणी आहेत ते सुद्धा मागे नाही आहेत. राहुल गांधी आता ज्या पद्धतीने बोलतायत, परंतु जेव्हा त्यांचा पक्ष सत्तेत होता तेव्हा निर्भया घडलेला आहे. पंतप्रधान मोदी आता ज्या पद्धतीने दिल्लीला बोलतायत, परंतु ते सत्तेत असताना किती प्रकारची बलात्काराची प्रकरणं घडलेली आहेत हे त्यांना सुद्धा माहिती आहे. त्यामुळे असंवेदनशीलता जी आहे ना ही आपल्या पाचवीला पुजलेली आहे. त्यामुळे लोक जेव्हा जागृत होतील तेव्हा खऱ्या अर्थाने हे जे मान्यवर आपल्यावर राज्य करणारे लोक आहेत किंवा आपलं नेतृत्व करणारे लोक आहेत यांना सद्बुद्धी होईल. त्याशिवाय आपण काय वेगळं इथे बोलू शकतो.
अगदी बाई, एक महत्वाचा मुद्दा सरांनी उपस्थित केलाय तो म्हणजे तुमचं सरकार असताना सुद्धा या घटना काय थांबलेल्या नव्हत्या.
पहिली गोष्ट अशी की रेप केव्हाही झाली असेल स्त्रीवर, महिलेवर, ती निषेधार्हच आहे. मी सुरुवातीला अगदी माझं ओपनिंग रिमार्क तेच होतं. दुर्दैवाने ह्या विषयाची चर्चा करताना रेफरन्स हे येणार, कारण तो विषय आजचा असल्यामुळे. त्यामुळे तावातावाने बोलल्याच्या नंतर आपण बोलतोय तेवढंच खरं असं समजण्याचे कुणीही कारण नाही. कुणीही असा दावा केला नाही की अमुकानेच केलं आणि तमुकानेच केलं. हा मात्र दावा नक्कीच आहे. आज जे सरकार म्हणून वावरत असताना, सरकार बरोबर असताना, चला महेश म्हात्रेंना माझं हे आहे, आव्हान आहे. ह्या देशामध्ये आणि राज्यामध्ये बरेच वेळेला काँग्रेसचं सरकार राहिलं. म्हणजे दुर्दैवाने असं बोलतोय, म्हणजे हे खरं तर आजचा विषय नसताना सरकारमध्ये असताना आमदार असतील, खासदार असतील, काही त्याच्या पुढचे असतील, सांगा अशी किती उदाहरणं. चला काँग्रेसची मला ते परत एकदा कंपॅरिझन नाही करायची.
नाही भाई, मुद्दा पुन्हा पक्ष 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 हा मुद्दाच नाही आहे ना.
नाही, तुम्ही तो आणला,
मी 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 माझा मुद्दा स्पष्ट आहे, सरळ आहे.
नाही, तुम्ही नाही, तुमचा माझाही स्पष्ट आहे, तो असा आहे, निर्भयाच्या बाबतीमध्ये अख्ख्या देशभर हे झालं, सगळ्यांनी त्याचं हे केलं आणि निर्भयाचा बलात्कार ज्यांनी केला त्यांना शेवटपर्यंत पोहोचवण्याचं काम तत्कालीन सरकारच्या काळातच झालं, हे तुम्हाला विसरता येणार नाही.
हा.
अर्थात आपल्या न्यायव्यवस्थेला ते त्याचं हे जातं, क्रेडिट जातं आणि आता सुद्धा त्यांना फासावर लटकवण्यासाठी आलं. मी आज जो विचार करतोय किंवा परत एकदा तेच होईल, ह्या याच्यामध्ये हा जो आहे कुलदीप सेंगर, का नाही काढला हो नरेंद्र मोदीजींनी त्याला? का त्या ह्याला चिन्मयानंद स्वामीला का नाही हे केलं? म्हणजे तुमचे MP आज जे आहेत, जे त्याच सभागृहात बसतात जिथे त्या स्मृती इराणी एवढ्या जोरजोरात बोलत होत्या आणि डिस्टॉर्टेड करून एखादी गोष्ट सांगणं जे आहे ना ते स्मृती इराणींकडनं शिकावं. महिला आहे, पूर्ण आदर ठेवून मी त्यांना फक्त एवढंच सांगेन की आपण सगळ्यांनी एक गोष्ट हे करायला पाहिजे, ज्या ते त्यांच्या मताशी मी सहमत आहे. आपण सगळ्यांनी काय हे केलंय तर स्त्री हा टार्गेट केलाय, त्याच्यामध्ये म्हणजे जेंडर बायस आपण तेव्हाही होतो, आजही आहोत, भविष्यात राहू नये या दृष्टीने जर आपण काय विचार करत असू तर ते मी ते त्या गोष्टीला हे करेन. परंतु आपण जे करतोय, आपण सत्तेच्या ह्याच्यामध्ये माज जेवढा आहे की आपल्या खालचं काही दिसत नाही आणि समोर मात्र बोटं दाखवली जातात, ती चुकीची आहेत असं मी म्हटलं नाही, मी अजिबात असं म्हणणार पण नाही, परंतु मला तेही हे करायचं नाही, त्याने कसं केलं, याने कसं केलं, कारण तो आमदार असेल, तो खासदार असेल, तो पदाधिकारी असेल भाजपचा, मी 17 जणांची लिस्टच दिली तुम्हाला, हे जरी असलं तरी तो पुरुष आहे आणि त्याने अन्याय केला, अत्याचार केला, तो महिलेवर.